मित्रांनो, आजची गोष्ट सुरू करण्याआधी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की द्या. चला तर मग आजच्या एका आणखी भयानक गोष्टीकडे वळूया. ही गोष्ट आहे रत्नागिरीमधील. ही घटना आहे ऑगस्ट 2002 मधील. एक काळोखी रात्र होती. आकाशात ढग दाटले होते, जणू कोणीतरी काळी चादरच पसरवली होती. चंद्राची क्षीण प्रकाशरेखा कुठेतरी हरवली होती आणि तारे ढगाआड लपले होते. मी माझी रोडवेज बस रत्नागिरीमधल्या चिपळूण शहराजवळून जाणाऱ्या एका सुनसान रस्त्यावरून नेत होतो. रात्रीचे साधारण 12 वाजले असतील. बसमध्ये मोजक्या सवाऱ्या होत्या. काही थकलेले मजूर जे दिवसभराच्या मेहनतीनंतर गाढ झोपले होते. एक दोन कुटुंब ज्यांचे लहान मुले आईच्या कुशीत विसावले होते आणि काही एकटे प्रवासी जे खिडकीतून बाहेर टक लावून पाहत बसले होते. रस्ता कच्चा होता आणि दोन्ही बाजूंनी घनदाट जंगल पसरलेलं होतं. त्या जंगलामधून रस्ता सापासारखा वळणावळणाने जात होता. हवेतील वातावरण विचित्र होतं, जणू काही अज्ञात शक्ती हवेत तरंगत होती. माझ्या मनात एक अनामिक बेचैनी होती जी मला सतत अस्वस्थ करत होती. मी ड्रायव्हर सीटवर बसलो होतो आणि स्टेअरिंग घट्ट पकडून बस नियंत्रणात ठेवत होतो. माझे डोळे रस्त्यावर होते, पण मन कुठेतरी हरवलेलं होतं. घरच्या चिंता डोक्यात होत्या. माझी पत्नी आजारी होती आणि माझा मुलगा शाळेच्या अभ्यासामुळे खूप चिंतेत होता. सकाळपासून बस चालवीत होतो, त्यामुळे थकवाही झाला होता. या रस्त्यावर मी अनेकदा गेलो होतो, पण आज काहीतरी वेगळंच जाणवत होतं. कदाचित थंडी, कदाचित जंगलातील ही भयान शांतता किंवा फक्त माझ्या मनाचा भ्रम. रस्त्याच्या कडेला असलेली झाडांची काळी छायाचित्र मला कुठल्या तरी अनोळखी आकृतीसारखी वाटत होती. हवेत कुजलेल्या मातीतून आणि जुन्या पाल्यापाचोळ्यातून एक विचित्र वास येत होता. माझ्या शेजारी कंडक्टर रामू बसला होता. तो एक नेहमी हसतमुख राहणारा माणूस होता, गाणी गुणगुणत राहणारा. पण आज तोही शांत होता. कदाचित तोही त्या रात्रीच्या घुळतेला जाणवत होता. बसचा इंजिन जुना होता आणि त्याचा आवाज रात्रीच्या शांततेला फाडून टाकत होता. मी स्वतःला रस्त्यावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करत होतो. रस्ता खडबडीत आणि नागमोडी होता, त्यामुळे गडबड टाळण्यासाठी मला स्टेअरिंग सतत फिरवत राहावे लागत होते. तेवढ्यात अचानक बस जोरात हलली आणि एक भयानक आवाज झाला, जणू काही जड वस्तूच्या तुडवण्याचा. त्या आवाजाने माझ्या काळजाचा ठोका चुकला. बस आपोआप थांबली आणि इंजिन बंद पडलं. पाठीमागे बसलेल्या प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला.
कोणी मोठ्याने किंचाळलं तर कोणी दबक्या आवाजात बडबड सुरू केली. मी कंडक्टरकडे पाहिलं. त्याचा चेहरा पांढरट पडला होता आणि डोळ्यात एक विचित्र भीती दिसत होती, जसे की माझ्या मनात उसळत होती. माझे हातपाय थंड पडले होते. हे काय? मी रस्त्यावर काहीच पाहिलं नव्हतं. मी खोल श्वास घेतला आणि स्वतःला सावरलं. काहीतरी चुकतंय, मोठं चुकतंय हे निश्चित होतं. मी कंडक्टरला हाताने इशारा केला आणि आम्ही दोघं बसमधून खाली उतरलो. रात्रीची थंड हवा चेहऱ्यावर लागली, पण त्यातून काही दिलासा मिळाला नाही. माझ्या हातात एक टॉर्च होती. मी त्याचा प्रकाश बसच्या पुढच्या चाकाजवळ टाकला आणि तिथे रस्त्यावर एक माणूस पडलेला होता. त्याचं अर्ध शरीर चाकाखाली दबलेलं होतं आणि रस्त्यावरून एक बारीक रक्ताची धार वाहत होती. माझे हात थरथरू लागले. हे कसं झालं? मी तर काहीही पाहिलं नव्हतं. रस्ता पूर्ण मोकळा होता आणि मी अतिशय काळजीपूर्वक बस चालवत होतो. मग हा माणूस चाकाखाली आला तरी कसा? मी पुन्हा कंडक्टरकडे पाहिलं. तो माझ्या शेजारी उभा होता आणि त्याच्या डोळ्यातली भीती स्पष्ट दिसत होती. आम्ही दोघंही काही न बोलता त्या माणसाला बाजूला करण्याचा प्रयत्न करू लागलो. मी त्याचे खांदे पकडले आणि हळूच ओढण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं शरीर प्रचंड जड होतं. जणू तो माणूस नसून एखादा दगडच होता. मग माझी नजर त्या माणसाच्या चेहऱ्याजवळ गेली आणि जे मी पाहिलं त्यानंतर माझ्या अंगावर अक्षरशः शहारे आले. कारण ज्याचे डोळे आतापर्यंत बंद होते ते अचानक उघडले आणि त्या डोळ्यातून एक तेजस्वी अलौकिक प्रकाश बाहेर पडला. पांढऱ्या चमकदार प्रकाशाची इतकी तीव्र झळ होती की माझ्या डोळ्यांना चकाका बसला. मी घाबरून तिथून मागे सरकलो आणि पायांनी जोरात डगमगायला सुरुवात केली. कंडक्टरही घाबरून जोरात किंचाळला आणि काही पावले मागे सरकला. त्या प्रकाशात काहीतरी असं होतं जे माणसाचं नव्हतं. तो माणूस जो बसखाली दबला होता तो आता हलू लागला होता. त्याचं शरीर हळूहळू वर उचललं जात होतं, जशी कुठली तरी अदृश्य शक्ती त्याला ओढून नेत होती. मग मी पाहिलं, त्याचा चेहरा माणसासारखा राहिलाच नव्हता. त्याचे डोळे आता दोन चमकणाऱ्या सूर्यासारखे दिसत होते आणि त्याचं तोंड पूर्णपणे उघडं होतं, पण त्यातून काहीच आवाज येत नव्हता. माझ्या शरीरात एक विचित्र थरकाप पसरला. हे काय होतं? हा माणूस नव्हता, काहीतरी वेगळंच होतं. अचानक हवेत एक भयावह गुंज उठली. तो आवाज कुठूनही येत नव्हता. तो फक्त माझ्या मेंदूमध्येच घुमत होता. माझ्या कानात एक विचित्र कुजबूज सुरू झाली, जणू कोणीतरी एखाद्या प्राचीन भाषेत काहीतरी बोलत होतं. मी दोन्ही हातांनी माझे कान झाकले, पण ती कुजबूज थांबतच नव्हती. माझं लक्ष पुन्हा त्या प्राण्याकडे गेलं.
तो आता पूर्णपणे बस खालून बाहेर आला होता, पण आता त्याचं शरीर ठोस नव्हतं, ते धुक्यासारखं होतं, जसं धूर हवेत मिसळतो. त्याचे तेजस्वी डोळे आता सरळ माझ्याकडे पाहत होते आणि मला असं वाटत होतं की ते माझ्या मनाच्या आतपर्यंत पोहोचत आहेत. मी मागे वळून पळायचा प्रयत्न केला, पण माझे पाय जमिनीला चिटकून गेले होते. माझा श्वास खूप जोरात चालू झाला होता आणि हृदय वेगाने धडधडत होतं. तो प्राणी आता अगदी माझ्यासमोर हवेत तरंगत होता. त्याची आकृती सतत बदलत होती, कधी माणसासारखी तर कधी भयावह राक्षसासारखी. तो प्रकाश आता संपूर्ण परिसरात पसरत होता आणि मी पाहिलं की जंगलातली झाडं त्या तेजात थरथरत होती, जसं एखादं वादळ येत होतं. इतक्यात मला बसच्या आतून प्रवाशांच्या किंकाळ्या ऐकू आल्या. मी मागे वळून पाहिलं. प्रवासी खिडक्यांमधून बाहेर डोकावत होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. काही जण बसमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते, पण दरवाजा जणू अडकून गेला होता. मी कंडक्टरकडे पाहिलं. तो आता जमिनीवर कोसळलेला होता. त्याचे डोळे त्या प्राण्यावर खिळलेले होते. मी त्याला उचलण्याचा प्रयत्न केला, पण माझं लक्ष पुन्हा त्या प्राण्याकडे गेलं. तो आता माझ्याहूनही जवळ आला होता. त्याच्या डोळ्यातून निघणारा प्रकाश माझ्या चेहऱ्यावर पडत होता आणि मला वाटू लागलं की माझं शरीर आता हलकं होत चाललं आहे. माझ्या डोक्यात विचित्र दृश्य उमटू लागली. मोडकळीस आलेले प्राचीन मंदिर, तुटलेल्या मूर्त्या आणि एक काळी खोल विहीर, जिच्या आतून हजारो डोळे मला रोखून पाहत होते. मी त्या क्षणी ओरडायचा प्रयत्न केला, पण आवाज गळ्यातच अडकला. अचानक त्या प्राण्याने आपले हात पसरले आणि एक प्रचंड स्फोट झाला. प्रकाश इतका प्रखर झाला की मी डोळे बंद केले. ज्या क्षणी मी पुन्हा डोळे उघडले, तो प्राणी गायब झाला होता. रस्ता मोकळा होता. बसचं चाकही जसंच्या तसं होतं, पण आता तिथे ना रक्त होतं ना कोणतंही शरीर. मी कंडक्टरकडे पाहिलं. तो अजूनही जमिनीवर पडलेला होता, पण आता पूर्णपणे बेशुद्ध होता. मी ताबडतोब बसकडे धाव घेतली. सगळे प्रवासी शांत झाले होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही तीच भीती होती. मी इंजिन सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि आश्चर्य म्हणजे ते लगेच सुरू झालं. मी बस वेगात चालवायला सुरुवात केली. मागे वळूनही पाहिलं नाही. माझ्या मनात सतत फक्त तेच डोळे, तीच चमक आणि ती विचित्र कुजबूज घुमत होती. जेव्हा आम्ही पुढच्या शहरात पोहोचलो तेव्हा मी पोलिसांना संपूर्ण गोष्ट सांगितली. पण जेव्हा आम्ही त्या ठिकाणी परत गेलो तिथं काहीच नव्हतं, ना रक्त ना कोणताही पुरावा. माझ्या बसची पण तपासणी झाली, पण कुठलाही बिघाड नव्हता.
प्रवासीही काही बोलले नाही. कदाचित तेही घाबरले असतील किंवा कदाचित त्यांनी काही पाहिलंच नसेल. पण मित्रांनो, मला माहीत आहे त्या रात्री मी काय पाहिलं. तो माणूस नव्हता, तो भूतही नव्हता. ते काहीतरी वेगळंच होतं, काहीतरी असं जे या जगातलं नव्हतं. त्या रात्रीनंतर मी पुन्हा कधीही तो रस्ता घेतला नाही. आजही जेव्हा मी रात्री झोपायचा प्रयत्न करतो, ते डोळे पुन्हा माझ्या समोर येतात आणि तीच कुजबूज पुन्हा माझ्या कानात घुमते, जी त्या रात्री ऐकू आली होती. आता मी बस चालवणं सोडलं आहे. आता मी घरीच राहतो आणि एक साधं आयुष्य जगतो, जे मला खूप समाधान देतं. पण त्या भयावह आठवणी आजही माझ्या मनात ताज्या आहेत.